नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला आषाढी एकादशी निमित्त उपवासाची हलकी फुलकी झटपट बनणारी एकदम सिंपल आणि टेस्टी थाळी तयार करून दाखवणार आहे. मोजून फक्त अर्ध्या तासांच्या आत तुम्ही ह्या थाळीतले सगळे पदार्थ अगदी पटकन तयार करू शकता. ना जास्त मेहनत ना जास्त सामग्री, अगदी मोजक्या साहित्यात तुम्ही एकादशीला ही साधी सिंपल उपवासाची थाळी अगदी झटपट तयार करू शकता. आपल्या ह्या थाळीतले पदार्थ बनवायला जेवढे सोपे त्यापेक्षा कित्येक पटीने जास्त टेस्टी असणार आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात अगोदर इथे गॅसवर मी ही कढाई गरम करायला ठेवली आहे. या कढाईमध्ये मी हा मेजरिंग कपाच्या मापाने एक कप साबुदाणा भाजायला घालणार आहे. लो फ्लेमवर साबुदाणा अगदी पाच ते सहा मिनिट भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा असा थोडासा भाजून घेतला की ह्याच्यातलं जे मॉइश्चर आहे ते पूर्णपणे नाहीसं होतं. त्याच्याने साबुदाणा मिक्सरमध्ये दळून अगदी बारीक होतो. तर ह्या ठिकाणी मी हा साबुदाणा मंद आचेवर पाच मिनिट भाजून घेतलाय. गॅस बंद करून ह्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. भाजलेला साबुदाणा पूर्णपणे थंड झाल्यानंतर ह्याला मी ह्या मिक्सरच्या भांड्यात घालून घेणार आहे. ह्याला मी मिक्सरमध्ये अगदी बारीक दळून घेणार आहे. तर हे पहा, इथे मी हा साबुदाणा मिक्सरमध्ये दळून अगदी तांदळाच्या पिठाप्रमाणे बारीक करून घेतलाय. बस तर आता मिक्सरला तयार केलेली साबुदाण्याची पिठी मी ह्या भांड्यात घालून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे दोन उकडलेले बटाटे किसणीने किसून घालणार आहे. या उकडलेल्या बटाट्यांमुळे आपण ज्या ह्याच्या चपात्या बनवणार आहोत त्या अगदी सॉफ्ट व्हायला मदत होईल आणि चपात्या खाताना वातड देखील लागणार नाही. एक कप साबुदाण्याची पिठी असेल तर दोन उकडलेले बटाटे असे किसणीने किसून ह्याच्यामध्ये घालायचे आहे. दोन्ही बटाटे किसून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे छोटा अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहे. मीठ घातल्यानंतर ह्यांना हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचंय. ह्याच्यामध्ये पाणी लगेचच घालायचं नाहीये. अगोदर बघायचंय की उकडलेल्या बटाट्याच्या ओलाव्यामध्ये साबुदाण्याची पिठी कितपत मिक्स होते. एकदा उकडलेल्या बटाट्यामध्ये साबुदाण्याची पिठी मिक्स करून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये गरजेप्रमाणे थोडं थोडं पाणी घालून ह्याचा सॉफ्ट असा उंडा मळून घ्यायचा आहे. तर हे पहा, हा उंडा मळून असा एवढा सॉफ्ट झाला पाहिजे. ह्याला मी दुसऱ्या एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. ह्याच्यातला साबुदाणा जसजसा भिजून फुगत जाईल तसतसा हा मळलेला उंडा घट्ट होत जाईल. तेव्हा ह्या उंड्याला मी असे बोटांनी खड्डे तयार करून घेणार आहे. ह्या खड्ड्यांमध्ये पाणी भरायचंय. ह्याच्याने ह्याच्यातल्या साबुदाण्याला भिजण्यासाठी पुरेसं पाणी मिळत राहील. त्याच्याने आपला हा मळलेला उंडा अगदीच घट्ट होणार नाही. ह्याच्यावर झाकण ठेवून ह्याला ह्याच्यातील साबुदाणा भिजून येण्यासाठी पंधरा ते वीस मिनिट भिजत ठेवायचंय.
यानंतर इथे मी बटाट्याची उपवासाची भाजी बनवण्यासाठी या बाउलमध्ये तीन बटाट्यांच्या अशा स्लायझरने पातळ स्लाइस करून घेतल्या आहे. कच्च्या बटाट्यांचा हवेशी संपर्क आला की ह्याला लालसर कलर येतो, तेव्हा ह्यांना मी ह्या बाउलमध्ये पाण्यात डुबून ठेवलंय. ह्याच्यातील दोन बटाट्यांच्या स्लाइस मी भाजीसाठी वापरणार आहे आणि एका बटाट्याच्या स्लाइसची मी उपवासाची भजी तयार करणार आहे. तर दोन बटाट्याच्या स्लाइसचा थोडा थोडा बंच पकडून ह्यांना मी सुरीने अशा पद्धतीने चिरून घेणार आहे. उपवासाला उकडलेल्या बटाट्याची भाजी तर आपण नेहमीच बनवून खात असतो, पण अशी ही वेगळ्या पद्धतीची भाजी तुम्हाला नक्कीच खायला फार आवडेल. अशी ह्या स्लाइस केलेल्या बटाट्याची भाजी शिजायला देखील जास्त वेळ नाही लागणार. अगदी तीन ते चार मिनिटातच ही भाजी शिजून तयार होते. तर हे पहा, अशा पद्धतीने मी ह्या बटाट्याच्या स्लाइस सुरीने अशा लांबट चिरून घेतल्या आहे. बस तर आता इथे गॅसवर मी ह्या कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. ह्याच्यामध्ये सर्वात अगोदर मी हे अर्धा चमचा जिरं घालून घेणार आहे. जिरं तेलामध्ये छान तडतडलं की लगेचच ह्याच्यामध्ये चिरून घेतलेल्या बटाट्याच्या स्लाइस घालायच्या आहे. मीडियम फ्लेमवर ह्या बटाट्याच्या स्लाइस अगदी मिनिटभर तेलामध्ये परतून घ्यायच्या आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ही भाजी बनवण्यासाठी साजूक तुपाचा देखील वापर करू शकता. मी शेंगदाणा तेलाचा वापर केला ही भाजी बनवण्यासाठी. बस तर आता ह्याच्यामध्ये मी हा खलबत्त्यात कुटलेला अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट घालून घेणार आहे. यासोबतच एक ते दीड चमचा रेड चिली फ्लेक्स आणि चवीप्रमाणे छोटा अर्धा चमचा मीठ ह्याच्यामध्ये घालायचंय. रेड चिली फ्लेक्स ऐवजी तुम्ही ह्याच्यामध्ये लाल तिखट किंवा मग फोडणीमध्ये बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या देखील घालू शकता. यांना मीडियम फ्लेमवर दोन मिनिट चांगलं परतून घ्यायचंय. बस तर आता ह्याच्यावर झाकण ठेवून लो फ्लेमवर ही भाजी आपण अगदी तीन ते चार मिनिट शिजवून घेणार आहोत. बटाट्याच्या पातळ स्लाइसमुळे ही भाजी शिजायला जास्त वेळ नाही लागत. अगदी तीन ते चार मिनिटातच ही भाजी छान शिजते. तर ह्या ठिकाणी आपली ही बटाट्याची उपवासाची भाजी मस्तपैकी शिजून झाली आहे. सर्वात शेवटी ह्याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही उपवासाला कोथिंबीर आणि जिरं खात नसाल तर काहीच हरकत नाहीये, हे दोन्ही जिन्नस तुम्ही स्किप करू शकता. तर इथे आपली ही उपवासाची मस्त अशी चमचमीत आणि वेगळ्या पद्धतीची बटाट्याची भाजी अगदी काही मिनिटातच बनवून तयार झाली आहे. उपवासाच्या दिवशी टिफिनमध्ये नेण्यासाठी देखील तुम्ही ही भाजी अगदी झटपट तयार करू शकता. चवीला देखील ही भाजी फारच छान लागते खाण्यासाठी. ह्यानंतर मी उपवासाची मखाना खीर तयार करणार आहे. त्यासाठी इथे गॅसवर मी ह्या कढाईमध्ये थोडंसं साजूक तूप घालून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये मी हे एक कप मखाना घालून घेणार आहे. ह्यांना लो फ्लेमवर अगदी तीन ते चार मिनिट साजूक तुपामध्ये परतून घ्यायचंय. ह्याच्याने ह्यांच्यातील मॉइश्चर पूर्णपणे निघून जाईल आणि हे मखाना मस्त असे कुरकुरीत होतील.
ह्यांना साजूक तुपामध्ये हलकसं भाजून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये मी हे काही काजू, बदाम, पिस्त्याचे काप आणि चारोळी घालून घेणार आहे. ह्यांचं प्रमाण हे टोटली तुमच्या आवडीवर डिपेंड राहील. ह्यांना देखील मखानासोबत साजूक तुपामध्ये जरासं भाजून घ्यायचंय. त्याच्याने ह्यांची कच्ची टेस्ट नष्ट होऊन हे खाण्यासाठी देखील छान लागतील. बस तर आता ह्याच्यामध्ये मी हे अर्धा लिटर गरम दूध घालून घेणार आहे. हे मी फुल फॅट असलेलं दूध घेतलंय. ह्याच्याने खिरीला मस्त असा घट्टपणा येतो. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी हे थोडंसं केशर भिजवलेलं दूध देखील घालून घेणार आहे. केशर भिजवलेलं दूध घालायचं की नाही हे टोटली तुमच्यावर डिपेंड आहे. ह्याच्याशिवाय देखील तुम्ही ही खीर बनवू शकता. आणि आता ह्यासोबतच मी ह्याच्यामध्ये मेजरिंग कपाच्या मापाने पाव कप साखर घालून घेणार आहे. तुम्हाला ही खीर ह्यापेक्षा गोड खायला आवडत असेल तर तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. बस तर आता सर्वात शेवटी छोटा अर्धा चमचा इलायची पावडर ह्याच्यामध्ये घालायची आहे. ह्याच्याने आपली ही खीर मस्त सुवासिक आणि टेस्टी बनून तयार होईल. याला एकदा फुल फ्लेमवर एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आल्यानंतर लो फ्लेमवर ही खीर झाकण न ठेवता सहा ते सात मिनिट उकळून घ्यायची आहे. ह्याच्याने एकतर ह्याच्यातील मखाना शिजून छान सॉफ्ट होईल आणि दुसरं म्हणजे ही खीर देखील दूध आटून मस्त अशी दाटसर तयार होईल. तर हे पहा, इथे आपली ही उपवासाची मखाना खीर देखील अतिशय टेस्टी बनून तयार झाली आहे. बनवायला अगदी सिंपल आणि चवीला फारच म्हणजे फारच टेस्टी लागते ही मखाना खीर खाण्यासाठी. ह्यानंतर इथे मी ह्या बाउलमध्ये बटाटा भजी बनवण्यासाठी हे एक छोटी वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलंय. याच्यामध्ये मी सर्वात अगोदर या पाच बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालून घेणार आहे. यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ह्याच्यामध्ये घालायची आहे. सोबतच चवीप्रमाणे छोटा अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा जिरं ह्याच्यामध्ये घालायचंय. यानंतर भजी मस्त अशी खुसखुशीत आणि टम्म फुगावी त्यासाठी ह्याच्यामध्ये आपण अगदी चिमूटभर बेकिंग सोडा घालून घेणार आहोत. ह्या पिठामध्ये सोड्याचा वापर अति जास्त करायचा नाहीये, त्याच्याने ही भजी अगदीच तेलकट होतात. हे सर्व जिन्नस एकदा मिक्स करून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ह्याला अगदी भज्याच्या पिठाप्रमाणे सैलसर भिजवून घ्यायचं आहे. तर हे पहा, हे भज्यांचं मिश्रण साधारण असं एवढं तरी घट्ट असायला हवं. बस तर आता शिल्लक राहिलेल्या एका बटाट्याच्या स्लाइसमधील एक एक स्लाइस घेऊन ह्या मिश्रणामध्ये डीप करायची आहे. ह्या स्लाइसच्या दोन्ही बाजूला हे मिश्रण व्यवस्थित कोट झालं पाहिजे. तुम्ही ह्यांना असं चमच्यात घेऊन तेलामध्ये तळायला सोडू शकता किंवा मग हातानेच या स्लाइस तुम्ही ह्या मिश्रणामध्ये डीप करून तेलात तळायला सोडू शकता. तर अशी एक एक बटाट्याची स्लाइस मिश्रणामध्ये डीप करून तेलात तळायला सोडायची आहे. स्लाइस तेलात तळायला सोडण्या अगोदर तेल चांगलं गरम करून घ्यायचंय, मगच ह्या स्लाइस तेलात तळायला सोडायच्या आहे. फुल फ्लेमवर ही भजी उलटसुलट करून दोन्ही बाजूने छानपैकी तळून घ्यायची आहे.
ह्यांना तळून हलकासा गोल्डन ब्राऊन कलर आला की ह्यांना तेलातून काढून घ्यायचे. तर हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता आपली ही उपवासाची बटाटा भजी मस्त अशी खुसखुशीत तळून झाली आहे. ह्यांना रंग देखील बघा काय मस्त आलाय. तुम्ही इथे बघितलंच असेल आपल्या ह्या भज्यांनी तेल देखील अजिबात पकडलेलं नाहीये. ही भजी बघा मस्त अशी टम्म फुगली आहे. खाण्यासाठी देखील ही उपवासाची बटाटा भजी चवीला फारच छान, खुसखुशीत आणि टेस्टी लागतात. बाकीचे पदार्थ बनवेपर्यंत इथे आपला हा भिजत ठेवलेला उंडा देखील छान भिजला गेलाय. ह्याला मी ह्या बाउलमधून काढून दुसऱ्या मोठ्या बाउलमध्ये काढून घेणार आहे, कारण ह्याला आपण पुन्हा थोडं थोडं पाणी लावून मळून घेणार आहोत. ह्याच्यातील साबुदाणा भिजण्यासाठी जास्तीत जास्त पाणी शोषून घेतो, तेव्हा हा आपण भिजवलेला उंडा थोडासा घट्ट झालाय. ह्याला पुन्हा असं थोडं थोडं पाणी घेऊन चांगलं सॉफ्ट होईपर्यंत मळून घ्यायचंय. तर हे पहा, ह्याला मी मळून असं अगदी सॉफ्ट करून घेतलंय. हा मळलेला उंडा असा सॉफ्ट असला म्हणजे ह्याच्या चपात्या देखील मस्त सॉफ्ट होतात आणि लाटताना त्यांच्या कडांना चिरा देखील पडत नाही. तर आता मळलेल्या उंड्यातला छोटासा उंडा घेऊन ह्याला हातावर चांगलं गोलाकार करून घ्यायचा आहे. इथे मी या वाटीमध्ये हे राजगिऱ्याचं पीठ घेतलंय. तयार केलेल्या उंड्याला दोन्ही बाजूने असं राजगिऱ्याचं सुकं पीठ लावून घ्यायचंय. बस तर आता ह्याला चपातीप्रमाणेच लाटून घ्यायचंय. अधूनमधून सुक्या पिठाची गरज पडली तर थोडं थोडं राजगिऱ्याचं सुकं पीठ लावून ह्याला लाटून घ्यायचंय. ह्या चपात्या जोर देऊन लाटायच्या नाहीये, अगदी हलक्या हाताने ह्यांना असं हळूवार लाटून घ्यायचं आहे. तर ह्या ठिकाणी मी ही चपाती साधारण अशी एवढी पातळ लाटून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या ह्या लाटलेल्या चपातीला कडेने चिरा अजिबात पडलेल्या नाहीये. अगदी परफेक्ट आपली ही चपाती ह्या ठिकाणी लाटून झाली आहे. बस तर इथे गॅसवर मी हा तवा गरम करायला ठेवलाय. तवा चांगला गरम झाल्यानंतरच लाटलेली चपाती तव्यावर भाजायला घालायची आहे. हिची पहिली बाजू हलकीशी भाजून घेतली की हिला पलटी करायचंय आणि हिची दुसरी बाजू देखील तव्यावर हलकीशी भाजून घ्यायची आहे. तर हे पहा, आपली ही चपाती आत्ताच बघा कशी मस्त फुगायला लागलीये. हिच्या दोन्ही बाजू उलट सुलट करून मस्तपैकी भाजून घ्यायची आहे. तर हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता आपली ही चपाती बघा कशी मस्त अशी टम्म फुगलीये. फारच म्हणजे फारच सॉफ्ट होतात ह्या उपवासाच्या चपात्या. थंड झाल्यानंतर देखील ह्या चपात्या फारच सॉफ्ट राहतात. तुम्ही ह्या चपात्या अगदी सकाळी जरी बनवून ठेवल्या तरी रात्रीपर्यंत ह्या चपात्या अशा सॉफ्ट राहतात, खाण्यासाठी वातड लागत नाही.
ह्या चपात्या उपवासाच्या भाजीसोबत, दह्यासोबत, श्रीखंड तसेच उपवासाच्या चटणीसोबत देखील खाण्यासाठी फारच छान लागतात. तर इथे आपली ही उपवासाची साधी, सिंपल आणि हलकी फुलकी थाळी अगदी फक्त अर्ध्या तासातच बनवून तयार झाली आहे. उपवासाची युनिक आणि झटपट बनणारी बटाट्याची भाजी, स्वादिष्ट अशी मखाना खीर, उपवासाची खुसखुशीत, खमंग आणि टेस्टी अशी बटाटा भजी आणि कापसाप्रमाणे पांढऱ्या शुभ्र आणि सॉफ्ट चपात्यांसह आपली ही उपवासाची थाळी ह्या ठिकाणी अगदी परफेक्ट बनवून तयार झाली आहे. आपल्या ह्या थाळीतील प्रत्येक पदार्थ हा चवीला देखील फारच जबरदस्त बनवून तयार झालाय. उपवासाचे हे पदार्थ बघितल्यानंतर ज्यांना उपवास नसेल ते देखील उपवास करायचा हट्ट धरतील. उपवासाला खाण्यासाठी अशी भाजी चपाती असेल तर दिवसभराचा उपवास तुम्हाला समजून देखील येणार नाही आणि हे पदार्थ खाल्ल्यानंतर पोट जड पडल्यासारखं सुद्धा होणार नाही. तर फ्रेंड्स, तुम्ही देखील येत्या आषाढी एकादशीला तसेच इतर उपवासांच्या दिवशी हे उपवासाचे वेगवेगळे पदार्थ नक्की ट्राय करून बघा. आणि माझी ही उपवासाची टेस्टी टेस्टी झटपट बनणारी थाळी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.